shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोपरगाव येथून अहिल्यानगर शहरातील नालेगाव परिसरात आलेल्या तरुणावर चॉपर व तलवारीने हल्ला करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला. पूर्व वैमनस्यातून हा प्रकार घडला आहे. चेतन रवींद्र निंदाने असे जखमी तरुणाचे नाव आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. सोमवारी सायंकाळी सहाच्या सुमारास नालेगावच्या मारुती मंदिराजवळ टांगे गल्लीत ही घटना घडली. दरम्यान जखमी चेतन निंदाने याने उपचारादरम्यान पोलिसांना दिलेल्या जबाबावरून तिघांविरोधात मंगळवारी कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, मारहाण, शिवीगाळ, आर्म ॲक्ट आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेच्या विकास कामांची माहिती सोशल मीडियावर सर्व करदात्या नगरकरांना मिळण्याची व सर्व विकास कामांवर माहिती देणारे फलक लावण्याची मागणी भारतीय जनसंसदेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीसाठी संघटनेचे राज्य अध्यक्ष अशोक सब्बन व शहराध्यक्ष रईस शेख यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने महापालिका उपायुक्त विजयकुमार मुंडे यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सुधीर भद्रे, बबलू कोसला, अशोक डाके, सुनील टाक, प्रकाश गोसावी, अशोक भोसले, कैलास पटारे आदींनी आदी उपस्थित होते. फ्लॅट घेण्यासाठी माहेरहून दहा लाख रुपये आणण्यासाठी विवाहितेचा सासरी छळ करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. सावेडी उपनगरात राहणाऱ्या पीडित विवाहितेने या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पतीसह सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडिताने भरोसा सेलकडे तक्रार केली होती. तेथे समेट न झाल्याने त्याने दिलेल्या पत्रानंतर सोमवारी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. प्रभागातील विकासाची कामे नियोजनबद्ध व कायमस्वरूपी मार्गी लागावी यासाठी कटिबद्ध असून ती कामे पुन्हा पुन्हा करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही याची काळजी घेतली जाते. नागरिकांना देखील विश्वासात घेऊन जमिनी अंतर्गतील लाईट, पाणी, ड्रेनेजचे काम मार्गी लावल्यानंतर रस्त्याची कामे हाती घेतली जातात. मूलभूत प्रश्नांपासून कामाचा धडाका लावल्यामुळे नागरिकही मोठ्या संख्येने या भागांमध्ये राहण्यासाठी पसंती देत आहे. आम्ही केलेल्या विकास कामांमुळेच नागरिकांनी देखील आमदारकीच्या निवडणुकीमध्ये आमदार संग्राम जगताप यांना शहरात सर्वात जास्त मते देण्याचे काम केले आहे. यामुळे विकास कामातून नागरिकांचा विश्वास संपादन केला असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केले. पाईपलाईन रोड नंदनवन नगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन ह ब प संदीप महाराज खोसे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मनपा माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर हे बोलत होते. सोमवारी सायंकाळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोन कत्तलखान्यावर छापेमारी करून तेरा लाख एक हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सात जणांविरुद्ध दोन गुन्हे दाखल केले. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने एलसीबी व कोतवाली पोलिसांनी झेंडीगेटच्या कत्तलखान्यावर छापेमारी करत आहे. सोमवारी सायंकाळी एलसीबीचे पोलीस अवैध गोमांस व्यावसायिकाची माहिती काढत असताना झेंडीगेट शाळा क्रमांक चारच्या पाठीमागे हाफिज जलील कुरेशी याने त्याच्या साथीदारासह गोवंशीय जातींचे काही जिवंत जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवले आहे अशी माहिती मिळाली. पोलिसांनी तिथे छापा टाकून पासष्ट हजारांच्या दोन जिवंत गायींची सुटका केली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.